नमस्कार बाळांनो, मी babuaaji. रोजच्या नाश्त्यासाठी yelun kelelya shevya तुम्हाला आज मी कशा करायच्या ते दावते. shevalya रव्याच्या आहेत, पांढरे शुभ्र. आता तुपात shevalya भाजून घ्यायच्या. हलका चॉकलेटी रंग आलेला आहे. shevalya भाजले ती, आता चांगले भाजले ती, आता काढून घेते. पैसा आता आदान यायला पात्याला ठेवते चुलीवर. ते आता आदान आलं म्हणजे थोडा मीठ घालायचं पाण्यात आणि उकळी आल्यावर मग shevalya घालायच्या. पाण्याला उकळी आल्या, आता आपण तुपात भाजून घेतलेल्या shevalya पाण्यात वतते आणि शिजवून घ्यायच्या येळून. पाण्यात shevalya टाकलेल्या आता या नरम पडल्या त्या, आता येळून घ्यायच्या. हे उरलेलं पाणी आहे, हे झाकण ठेवून येळून काढायचं. पाक सगळं पाणी येळून काढले. आता ठेवते, नंतर गूळ घालते. आणि जे तुम्ही साखर पण घालू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं. गूळ विरघळायला एक ते दोन मिनटं झाकण ठेवायचं. shevalya आपल्याला खाण्यासाठी तयार झाल्या त्या. गरमागरम शेवाळ्यामध्ये दूध घालून खायच्या.